न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज म्हसळा येथे महसूल पंधरवाड्याचे औचित्य साधून न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज म्हसळा येथे युवा संवाद मेळाव्याचे आयोजन तहसीलदार समीर घारे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मेळाव्यास प्राचार्य M. A. Shaikh, ITI प्राचार्य देशमुख, मंडळ अधिकारी सलीम शहा, तलाठी स्वप्नील मांदळे, सुजित काते, सिकंदर अकलेकर, नेताजी गायकवाड, आयडियल इंग्लिश स्कूलचे मुलानी sir, Anjuman high school, ideal English स्कूलचे आणि न्यू इंग्लिश स्कूलचे असे सुमारे 500 विद्यार्थी हे उपस्थित होते. याप्रसंगी ITI प्राचार्य देशमुख, वेदांत जंगम आदी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. तहसीलदार समीर घारे यांनी सांगितले की सध्याचा काळ हा धकाधकीचा काळ असून इथे वेळेला खूप प्राधान्य देण्यात आले आहे. प्रत्येक गोष्टीला वेळेची किंमत समजली आणि वेळेचा अपव्यय टाळला तर प्रत्येकजण हा जीवनात निश्चितपणे यशस्वी, असा आत्मविश्वास या प्रसंगी घारे यांनी व्यक्त केला. वेळेबरोबर आपले ध्येय निश्चित करणे अत्यावश्यक असून आपले उद्दिष्ट व आपण निवडलेल्या क्षेत्राची आवड महत्त्वाची असल्याचे घारे यांनी सांगितले. त्याचबरोबर सोबत अधिक लक्ष देणे गरजेचे असून चांगल्या आणि उच्च विचारांच्या मित्रांची मैत्री जोडल्यास चांगले संस्कार घडतात. या युवा संवाद मेळाव्यानिमित्त पुढील शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वय अधिवास, उत्पन्न दाखला, नॉन क्रिमिनल इत्यादी दाखले त्वरित मिळण्यासाठी तहसीलदार यांनी विशेष CSC सेंटरची व्यवस्था केली. त्याचप्रमाणे इयत्ता 10वी, 12वी नंतर वैद्यकीय, अभियांत्रिकी, औषध निर्माण आणि इतर विविध क्षेत्रांमध्ये प्रवेशासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तहसीलदार घारे यांनी अधिक मार्गदर्शन केले. तलाठी स्वप्नील मांदळे यांनी मेळाव्याचे सूत्रसंचालन केले, तर मंडळ अधिकारी सलीम शहा यांनी उपस्थितांचे आभार मानले.